नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज बावीस ऑगस्ट वार आहे गुरुवार आणि आज आलेली आहे संकष्ट चतुर्थी. हिंदू शास्त्रामध्ये श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीला खूप महत्त्व आहे. या दिवशी व्रत उपासना करून गणपती बाप्पाची सेवा आराधना केली जाते. हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो. या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली जाते. या संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने वर्षभरातील सर्व संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असते. ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये गणेश बाप्पाचा आशीर्वाद कायमस्वरूपी पाठीशी राहतो त्यांच्या जीवनामध्ये कधीही दुःख संकट त्याच्या वाट्याला येत नाहीत. गणपती बाप्पाला विघ्न दूर करणारे, संकट दूर करणारे, संकटमोचन म्हणून ओळखले जाते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. संध्याकाळी कापुरासोबत आपल्याला अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील इडापिडा, वाईट संकट दूर होऊन घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. त्यामुळे उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. तर पहा, आजची संकष्ट चतुर्थी खूप खास मानली जाते, कारण हा जो दिवस आहे हा श्रावण महिन्यातील शिवशंकर यांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे या संकष्ट चतुर्थीचं जे महत्त्व आहे ते खूप वाढलेलं आहे. कारण भगवान शिव यांचे पुत्र श्री गणेश बाप्पांना सर्वात श्रेष्ठ वरदान दिले गेलेले आहे. म्हणून ही जी संकष्ट चतुर्थी आहे ही खूप भाग्यशाली आणि खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे या दिवशी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व जे आहे ते जास्तीत जास्त प्रमाणात पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत असते. म्हणून या दिवशी गणेश बाप्पाची विधिवत पूजा केली जाते, कारण गणपती बाप्पा शीघ्र आशीर्वाद प्राप्त करून देणारे देवता म्हटले गेलेले आहेत. हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी लक्ष्मी घरात येत असते त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेला हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? घरातील जे दोष आहे, नकारात्मक शक्ती आहे, इडापिडा आहे किंवा शत्रूचा नाश करण्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. व आपल्या घरामध्ये एक अदृश्य शक्तीचा वास आहे असं वास आपल्याला होत असेल. हा उपाय आपण जर केला तर आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते, आपले यशप्राप्ती होत असते. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये सर्व काम जे आहे, अडथळे जे आहेत ते कमी होऊन भरभरून प्रगती होत असते. आपल्या घरामध्ये वादविवाद आहे, घरामध्ये सुखसमृद्धी राहत नाही, म्हणून आपल्याला हा उपाय संध्याकाळी सहाच्या नंतर करायचा आहे.
हा उपाय करण्यासाठी आपल्याला इथे कापुराचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम सुकं खोबऱ्याची वाटी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. कापुराच्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे सुकं खोबरं. जर तुमच्याकडे खोबऱ्याची वाटी नसेल तर तुम्ही थोडं खोबऱ्याचं तुकडा घेतला तरीही चालेल. आणि त्यानंतर आपल्याला या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भीमसेन कापुराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेन कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कापूर आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. तो कापूर तुम्ही त्यावर ठेवू शकता. त्यानंतर पाच लवंग, त्याला फूल आहे अशा पाच लवंग आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याकडे जर पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी घ्यायची आहे. तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळे तीळ घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला काळे तीळ किंवा मोहरी हातामध्ये घ्यायची आहे आणि यामधील एकच वस्तू आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. जर तुमच्या घरामध्ये लहान मुले असेल, मोठे मुले असेल, मुले जे मोठे आहेत ते तापट स्वभावाचे आहेत किंवा रागीट स्वभावाचे असेल व लहान मुले आहे घरामध्ये जास्तीत जास्त किरकिर करत असेल, अभ्यासामध्ये जे मोठे मुले आहे त्यांची प्रगती होत नसेल आणि यानंतर तुम्हाला मुलाला आसनवर बसवायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड येणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला बसवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही जी मोहरी घेतलेली आहे ही डोक्यापासून तर पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायची आहे. व त्याचबरोबर घरामध्ये आजारी व्यक्ती आहे तर आजारी व्यक्तीवरून आपल्याला हे जी मोहरी घेतलेली आहे सात वेळा उतरून घ्यायची आहे. व त्यानंतर ही जी वस्तू आहे खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला टाकायची आहे. कापुराचं भांडं आहे ते सर्व घरामध्ये घेऊन फिरायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला उंबरवठ्यावर न्यायचं आहे. उंबरवठ्यावर नेल्यानंतर अर्धा चम्मच तूप घ्यायचं आहे. तूप आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि उंबरवठ्यावर आपल्याला सात वेळा उतरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर देवघराजवळ आपल्याला न्यायचं आहे आणि आपल्याला हे कापूर विझेपर्यंत आपल्याला श्री गणेशाय नमः हा मंत्र चालू ठेवायचा आहे. त्यानंतर ही कापुराची आग विझल्यानंतर यातील जो अंगारा आहे तो सर्वांच्या कपाळाला आपल्याला लावायचा आहे आणि यातील जी खोबऱ्याची वाटी आहे ती तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर पहा, ही डस्टबिनमध्ये टाकल्यानंतर घरातील जी वाईट शक्ती आहे, इडापिडा आहे, नकारात्मकता भरलेली असते ती निघून तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. असा हा कापूर घरामध्ये जाळल्याने आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावशाली मानले जाते. ही जे खोबरं आहे हे अत्यंत शुभ मानले जाते, कारण आपल्या घरामध्ये जे वास्तुदोष दूर करण्यासाठी खोबऱ्याला सर्वात महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. आपल्या घरातील इडापिडा संकट दूर करण्यासाठी खोबऱ्याला व नारळाला खूप महत्त्व दिलेलं आहे. हा उपाय साधा सोपा आहे. आज संध्याकाळी नक्की करून पहा. तर पहा, घरामध्ये जर मासिक पाळी आलेली असेल किंवा मासिक धर्म असेल, सुतक पडलेला असेल तर हा उपाय करू नये.
म्हणून हा एक उपाय संध्याकाळी सहा वाजता नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.